आगरी आणि कोळी समाजाची लोक जर आपण पाहिली तर त्या सर्वांमध्ये एक गोष्ट आपल्याला समांतर दिसेल, ती म्हणजे त्यांच्या अंगावर असलेले सोने. बऱ्याचदा सोन्यावरून त्यांच्यावर टीकाही केली जाते, पण त्यांच्याकडे एवढे सोनं असण्यामागे नेमके कारण काय? चला तर पाहूया. मुंबई, ठाणे आणि रायगड हे तीन जिल्हे आगरी आणि कोळी समाजाचे आश्रयस्थान आहे. मत्स्यपालन, भातशेती हे त्यांचे मुख्य व्यवसाय आहेत व समुद्र म्हणजे त्यांची शेती. आणि त्याच समुद्रामध्ये आगरी व कोळी समाजाचे पुरुष 10-10, 15-15 दिवस मासे पकडण्यासाठी जातात. त्यामुळे घरात कोणी नसल्यामुळे घरातील महिला मग घरातील सोने घालूनच मासे विकायला जायच्या. आता तिथूनच त्यांच्यात सोने घालण्याची प्रथा पडली. आणि अंदाजे 60च्या दशकात त्यांच्या जमिनीचे भाव खूप जास्त होते, पण बिल्डर लोकांनी त्यांच्या भोलेपणाचा फायदा घेत जमिनी कावडीमोल किमतीत विकत घेतल्या. तरीही त्या लोकांकडे बराच पैसा आला होता. मग त्या पैशाचे करायचे काय, तो पैसा गुंतवायचा कुठे, म्हणून त्या लोकांनी तो पैसा सोन्यामध्ये गुंतवला. आणि मग जसजसे दिवस बदलत गेले तसतसे त्यांनी आणखी सोने परिधान करायला सुरुवात केली आणि त्यामुळेच आता आपल्याला आगरी कोळी समाजातील लोकांकडे खूप जास्त सोने पाहायला मिळते. कितीही सोनं असलं तरीही आजही आपल्याला हा समाज प्रेमळ आणि साधा पाहायला मिळतो.